तुम्ही एका जाहीर सभेमध्ये असाही आरोप केलाय की धनंजय मुंडेंच्या परळीच्या बंगल्यावरती वाल्मिक कराड, आवादा कंपनीचे अधिकारी आणि आणखीन काही लोकांची एक बैठक झाली. त्याच्या 5 दिवसांनी मुंबईमध्ये कृषी मंत्री म्हणून हा 19 जूनला सातपुडा बंगल्यावरती धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि आवादा कंपनीचे अधिकारी.
14 जून आणि 19 जून. 14 जूनला अवादा, वाल्मिक कराड, अवादा कंपनी, I एनर्जीचे अनंत काळकुटे आणि तिकडे जे काम करणारं होतं ते मला वाटतं शुक्लच होता, ह्यांची बैठक झाली.
हा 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 बर,
आणि ही नंतर फायनली बैठक कुठं ठरली तर धनंजय मुंडे साहेबांच्या बंगल्यावर.
ती मुंबईत
मग धनंजय मुंडे साहेबांच्या बंगल्यावर अल्ताफ तांबोळी, शुक्ला, वाल्मिक कराड, त्यांचे PA Joshi आणि धनंजय मुंडे साहेब ह्या सगळ्यांची बैठक झाली.
धनंजय मुंडे,
मी म्हणतोय का धनंजय मुंडे साहेबांचं मी खुनाच्या याच्यामध्ये नाव घेतोय का?
पण खंडणीमध्ये घेताय
खंडणीमध्ये नाव घेतोय मी, कारण त्यांच्याकडेच गेले ना ते फायनल व्हायला.
का घेताय?
3ची 2 वर आणली ना.
म्हणजे 3 कोटीची मागणी जी होती ती 2 कोटीवर सेटल झाली सातपुडा बंगल्यावर.
हे 28 मेचं प्रकरण आहे.
हा
28 मेच्या नंतरची कडी 14 जून आहे, 14 जूनच्या नंतर 19 जून आहे.
हा हा हो.
हा, ही बैठक झालेली आहे ना तिथं. आणि मी म्हणतोय म्हणून ग्राह्य पकडू नका. SIT वाल्याने चौकशी करावी ना, करणारच आहे ना ते.
तर माझा सवाल हा आहे आणि मी तो विचारला सुद्धा आहे प्रेक्षकांना म्हणजे विश्वासात घेऊन, की आतापर्यंत SIT असेल किंवा CID असेल किंवा पोलीस असतील, कोणीही सुरेश धस यांना बोलावून त्यांचे जबाब नोंदवून का नाही घेतले, जर का ते एवढे आरोप करतायत तर?
माझे जबाब वगैरे नोंदायला माझ्याकडे हे आलेलं नाही.
अब तुम्ही द्यायला पाहिजे,
मला जर नेट आलंय नोटीस तर मी जाईल ना,
कारण तुम्ही हे जे गंभीर आरोप केले ज्यामुळं खंडणीच्या गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडे सुद्धा येऊ शकतात, कारण त्यांच्या बंगल्यावर झालंय सेटल सगळं.
ते चेक केल्यावर पाहतील ना.
हो, तर मग ते तुम्ही आरोप केला ना तो, मग तो जबाब घेतला पाहिजे पोलिसांनी.
कुठं मी आरोप केला, मला जर नोटीस आली SITची तर मी जाईल 100% जबाब द्यायला, मी जबाब देईल.
हा,
परंतु मी माहिती घेऊन बोलतो. मी
आता हे जे काही 3-4 FIR मी सुद्धा वाचले, यामध्ये एक रमेश घुले नाव येतंय, त्यानंतर एक अशोक घुले नाव येतंय. यांच्या बाबतीत पोलीस काय करतात काही माहिती नाही, ते वॉन्टेड आहेत, फरार आहेत की ते अटकेत आहेत, काही सांगितलं जात नाही. नितीन बिक्कडांचं नाव तुम्ही घेतलं की हेही सह आरोपी होऊ शकतात.
होऊ शकतं.
काहींचं असं म्हणणं आहे की प्रशांत महाजन, राजेश पाटील हे जे पोलीस अधिकारी आहेत हे सुद्धा वेळप्रसंगी या प्रकरणामध्ये चौकशीसाठी बोलावले पाहिजेत.
राजेश पाटील तर झालाच पाहिजे असं माझं हा सह आरोप.
सह आरोपी
राजेश पाटील जो सस्पेंड झालाय तो सह आरोपी झालाच पाहिजे, कारण त्यांनी बळ दिलंय त्यांना.
जो PSI suspend झालाय, बर,
आणि 6 तारखेला कोणाच्या सांगण्यावर त्याला आत घातल्याशिवाय कळेल का?
त्याला चौकशीला बोलावल्याशिवाय कळणार नाही. 6 तारखेला कोणाचा फोन आला म्हणून कोणाच्या फोनवरती ॲट्रॉसिटीची केस घेतली गेली नाही. जर ॲट्रॉसिटीचे केस होते तर हे सगळे फरार झाले असते, म्हणजे सोमवारची घटनाच घडली नसती.
या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आत्ता SIT म्हणते की खुनाचा मास्टरमाइंड सूत्रधार तोच आहे,
येस, एक नंबर आरोपी.
एक नंबर आरोपी आहे. 302, 120 ब आणि मोक्का लागला आहे खुनात, बरोबर आहे?
येस.